महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने एक मोठा अपात्र बेकायदेशीर बांगलादेशी रोहिंग्या आता लोकांनी भारतात जन्म झाला आहे असं जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज केले होते तो आता घोटाळा उघडकीत आला आहे अत्तलपूर मध्ये पण आश्चर्याची बाब आहे की सव्वीस अर्ज आले त्यात ना काही अर्ज बेकायदेशीर त्या अधिकार तहसीलदारला असताना नायब तहसीलदारनी त्या अर्जांना मंजुरी दिली आहे आता जवळजवळ पावणे तीन ते तीनशे अर्ज आहेत ते तगळे रद्द होणार त्याचबरोबर सोबत पुरावे नाही आहे कि ते पन्नास साठ सत्तर वर्ष जुने इतके वर्ष जन्म प्रमाणपत्र नाही तर खरंच काय होतात कोणतेही पुरावे नाही ते पुरावे त्या आत्ताचे आहेत याची पण फेर तपासणी होणार मध्यंतरीच्या काळात आपण अंजनगावती गावती अशा प्रकारचे प्रकरण आणलं होतं त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या चौकशी सगळ्या गुन्हा दाखल आहे आपण अकराशे लोकांचे नाव सांगितलं म्हणजे अकराशे लोकांवर म्हणजे हे दाखल आहेत मात्र त्यामध्ये पाच लोकांवर गुन्हा दाखल झालेले आहेत त्यामध्ये दोन हिरो आरोप केला होता आपण मीडिया सामने पाच झाले दोन झाले हे कोणी सांगितलं तर दाखल झाल्यात पाच लोकांना दादा तक्रार एखाद्या निमित्त करून करतात पण तपास सगळा होतोय दोनशे पुरावे तर मी दिले आणि तो तपास चालू आहे अमरावतीत तर सगळे चार हजार आठशे रद्द होणार आहेत अमरावती शहरात आणि अंधनगाव मध्ये पण व्यवस्थित घोटाळा झालेल्या आहेत त्याचे पुरावे तर आता तपास ता चालू आहे मी आत्ता पुढचा आताच अचिव्हमेंट ना अचिव्हमेंट म्हणजे उपलब्धी की पावणे तीन चे जे प्रमाणपत्र देण्यात आले ते रद्द केले जाणार आता हे तर पहिलं आता तपासात आणखी बाकी येणार हे तर पहिलं तपासात बाहेर मान्य केलं प्रशासनाने की आमची चूक आहे त्याला अधिकार नाही त्यांनी गपचूप आदेश दिले आता ते रद्द होणार पण आज आपण प्रशासनाने कोणत्या प्रकारचे निर्देश दिलेले आहेत संपूर्ण आम्ही फक्त एकच गोष्ट सांगितलं की या देशात तो जन्माला आहे सत्ताईस ते चाळीस पन्नास साठ सत्तर वर्ष त्यांनी अर्ज का केला आले अर्ध सत्त्याण्णव टक्के मुस्लिम समाजाचे बांगलादेशी बॅकग्राऊंड असलेले मुस्लिम तर महाराष्ट्रात दीड कोटी राहतात दोनच लाख अर्ज आले म्हणजे यात हिंदू मुस्लिमचा विषय नाही आहे हे घुसखोर लोक आहेत आणि या सगळ्यांना हाकडूनच राहणार